काही काही भाज्या अशा असतात ना, त्या जेवढ्या साध्या सोप्या पद्धतीने बनवू तेवढ्याच टेस्टी होतात. तर ही भाजी अगदी तशीच आहे. नमस्कार, आज मी बनवणार आहे तिळातली शिमला मिरची. डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी ही एक परफेक्ट रेसिपी आहे. बेसन पीठ लावून, शेंगदाणा कूट लावून नेहमीच आपण शिमला मिरची बनवतो, पण ही तिळातली शिमला मिरची एकदा बनवून बघा, खूप टेस्टी होते. चला तर मग बघूया कशी बनवायची. तर त्याच्यासाठी कढईमध्ये पाव वाटी तीळ घातलेले आहेत आणि तीळ छान भाजून घ्यायचे. गावरान तीळ आहेत त्याच्यामुळं भाजीला अजूनच छान चव येणार आहे. तीळ जेवढे खमंग भाजू तेवढीच भाजी टेस्टी होणार आहे. आता हे तीळ भाजून झालेले आहेत आणि काढून घेणार आहे आणि थोडंसं गार झालं की मग खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. कुटून घेतेवेळी बघा याच्यात काही अख्खे तीळ आहेत आणि काही कूट झालेला आहे. तर अशाच पद्धतीने हे वाटायचं आहे. मिक्सरला लावलं तर खूप बारीक होतं, त्याच्यामुळे खलबत्त्यामध्येच वाटा किंवा खलबत्ता नसेल तर एका ग्लासामध्ये हे तीळ घालून लाटण्याने तुम्ही असं ओबडधोबड वाटू शकता. त्यात अख्खे तीळही असले पाहिजे आणि थोडंसं कूटही झालं पाहिजे. तर आता ते कुटून घेतलं. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी घातली. याच्यात भरपूर लसूण घालायचा आणि लसूण खूप जास्त बारीक ठेचायचा नाही, ओबडधोबड ठेचायचा. आणि त्याच्यात कढीपत्ता घातला. लसूण दोन मिनटं छान फ्राय करून घ्यायचा, त्याची एक छान टेस्ट भाजीला येते. आता लसूण दोन मिनिटानंतर फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यात बारीक चिरलेली शिमला मिरची घातली आणि आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग लसूण खालच्या साईडने करपून जाईल. आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यात बाकीचं साहित्य घालूया. याच्यात घालणार आहे मीठ. मीठ थोडंसं कमीच घालणार आहे मी, कारण याच्यात घालणार आहे चाट मसाला आणि त्यातसुद्धा मीठ असतं, म्हणून कमी मीठ घातलेलं आहे थोडंसं. हळद घातली, लाल तिखट घातलं आणि आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण मिठामुळे या भाजीला पाणी सुटतं आणि त्याच्यावरच ही भाजी छान वाफवायची आहे. आता त्याच्यात एक चमचा चाट मसाला घातलेला आहे. टोमॅटो घातलेला नाही, कारण ही भाजी डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी बनवत आहे, त्यामुळं सुकी बनवायची आहे. टोमॅटो घातला तर अजून जास्त पाणी सुटतं. तुम्ही चाट मसाला, आमचूर पावडर किंवा मग थोडासा लिंबाचा रस पिळला तरीही चालेल. आता मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावरती ठेवलेलं आहे झाकण. पाच एक मिनिटं छान भाजी वाफवून घ्यायची. मीठ, चाट मसाला घातल्यामुळं याला पाणी सुटतं आणि त्याच्यावरच भाजी छान वाफवून होते.
आता भाजीला एक वाफ काढून झाल्यानंतर त्याच्यात थोडेसे जिरे तव्यावर भाजून पावडर करून घेतली, ते घातलं आणि हे तिळाचं कूट घालायचं. जिरे अशा प्रकारे भाजून वाटून घातले तर मस्त चव होते भाजीची. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचे आणि फक्त दोन मिनिटासाठी याला वाफ देऊन घ्यायची, कारण यात कूट घातलेलं आहे ते थोडंसं मऊ होईल म्हणून मग दोन मिनटं वाफ द्यायची. आणि इथे तयार झालेली आहे ही आपली साधी सोपी तिळातली शिमला मिरची. आणि खरंच सांगते, खूप म्हणजे खूप टेस्टी होते ही तिळातली शिमला मिरची. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा आवडीने खायला लागतील एवढी टेस्टी होते ही भाजी. आणि बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, खूप सोपी पद्धतसुद्धा आहे. बघा, बघितल्यानंतरच अगदी खावीशी वाटणारी अशी ही भाजी झालेली आहे. चला तर मग या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही साधी सोपी तिळातली शिमला मिरची एकदा बनवून बघा. तुम्हालासुद्धा या साध्या सोप्या पद्धतीने ही टेस्टी तिळातली शिमला मिरचीची भाजी नक्की आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.